स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर तसेच अंमली पदार्थ विरोधी सप्ताहानिमित्त इगतपुरी शहरातून तिरंगा रॅली आणि जनजागृती मोहीम उत्साहात पार पडली गांधी चौक येथे स्मारकास पोलिसांनी पुष्पहार अर्पण करून रॅलीला सुरुवात करण्यात आली या रॅलीत इगतपुरी पोलीस ठाणे लोहमार्ग पोलीस ठाणे तसेच लिटिल ब्लॉसम स्कूलचे विद्यार्थी आणि शिक्षक यांचा सहभाग होता विद्यार्थ्यांनी हातात नशामुक्तीचे संदेश असलेले फलक घेऊन नागरिकांना अमली पदार्थांच्या दुष्परिणामाबाबत जागरूक केले रॅली दरम्यान पोलिसांनी विद्यार्थ्यांना नशामुक्तीची शपथ दिली आणि व्यसनमुक्त समाजासाठी योगदान देण्याचे आवाहन केले संपूर्ण शहरातून काढण्यात आलेला या रॅलीत देशभक्तीचा उत्साह आणि सामाजिक जाणीवतेचा संदेश यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला या रॅलीत इगतपुरी ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव पोलीस हवलदार विनोद गोसावी प्रदीप घेगडमल निलेश देवराज महेंद्र गवळी लोहमार्ग पोलीस ठाणे इगतपुरीचे सफौजदार हेमंत घरटे पोलीस हवलदार योगेश पाटील बापूसाहेब गुहिल योगेश साळेकर लिटिल ब्लॉसम स्कूलचे संचालक दीपक बढाया अजित बाफना शांतीलाल चांडक सचिन सेठी मुख्याध्यापिका सुष्मिता मंत्री शिक्षक दीपक गायकवाड तेजश्री चौधरी मनिषा आहेर युगंदर निर्भवणे जनसेवा प्रतिष्ठानचे किरण फलटणकर गजानन गोखणे आदी उपस्थित होते